पाणी आटल्याशिवाय नाही भेटणार ना.
हा, हे बघा ना, इकडचं पाणी आता हे घ्या, हळूहळू इथपर्यंत गेलं इकडून पाणी.
समजतो
हा.
काय सांगला केवढा बघा.
हा, ठीक.
अरे अरे अरे, हा, दाखव दाखव, थांब थांब थांब,
चावेल.
जोरात चावेल.
हम्म हम्म
एवढं छोटंच आहे ना पिल्लू, असं मुठीत पकडा त्याला आणि काढा बाहेर. हा
चावेल ते बाहेर.
एवढा छोटासा खेकडा भेटला आपल्याला. बघा केवढासा खेकडा. पिशवीतून घेऊया बाबूला या खेकडा.
का हातात घे, हातात घे,
हा
आता घेऊ ना.
हातामध्ये घे.
बाबा, बाबूला घेऊया का खेकडा चिट पिशवीतून?
हम्म. पाणी सुकलं नाही, पाणी सुकलं नाही ना, त्याच्यामुळे बांधले.
यो बघा इथं होल हा मोठा आहे होल.
खेकडा चावण्याचा प्रयत्न करतोय.
काढलेले खेकडे आहेत.
म्हणजे
हम्म. ही खेकडी काढलेली आहेत,
चिखल बघू शकता,
हो आतमध्ये काय ते
काढलेली.
काढलेले ना,
तरी पण भेटेल बाबा.
आरपार खोदले तिकडे.
इकडून येता बाबा बाहेर. सळी टाका, सळी टाका इकडून.
हा, आहे ना.
हम्म.
नाही आला.
काढलेले. पाणी सुकलं नाही ना, त्याच्यामुळे बांधले. पाणी पूर्ण शाप होतो.
एकदम पूर्ण सुकतो काय?
अरे ते गोड होतं.
हा, पाणी सुकलं पाहिजे ना.
हा ते तिथं पुढे
चपला इथं ठेवू काय बाबा?
हा, चुप.
परत इथे येऊ येऊ. तर नमस्कार मंडळी, आज आलो आम्ही खेकडे पकडायला सासऱ्यांसोबत. सासरवाडीला आलो आहे. तर सासरे बोलतात जाऊया खेकडे पकडायला, तर आम्ही आज खेकडे पकडायला. तरी पाहू शकता ही नदी आहे, या नदीची आता ओटी चालू आहे, भरतीचा ओटी चालू आहे, म्हणजे आता समुद्रात पाणी रिटर्न जातं आहे. ते आम्ही आलो आहे खेकडे पकडायला. ओटीवर खेकडे भेटतात, मुळे भेटतात, तर आता तेच पकडायला आलो आहे आम्ही. बघूया भेटतात का नाही. तर जाऊया, आवाज देतात आपल्याला सासरे म्हणजे माझे बाबा. तर आता तर असा हा चिखल असतो, त्या चिखलात खेकडे भेटतात. केवढे मोठे मोठे पाय गेले, आपल्याला नाही जमणार, आपण वरूनच जाऊया रिटर्न, यू टर्न मारून. सासरे आणि दुसरे माझ्यासोबत मुंबईवरून आलेले साडू बुवा. तर दाखवतो तुम्हाला बाबा कसे खोदतात आहेत. भेटला का हो?
मोकळी. भेटलं काय?
पाणी आटल्याशिवाय नाही भेटणार ना.
हा हे बघा ना, इकडचं पाणी आता हे घ्या, हळूहळू इथपर्यंत गेलं इकडून पाणी.
समजतो.
हा.
काय सांगला केवढा बघा.
हा, ठीक.
अरे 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 दाखव दाखव, थांब थांब थांब,
चावेल.
जोरात चावेल.
हम्म हम्म
तेवढं छोटंच आहे ना पिल्लू, असं मुठीत पकडा त्याला ना, काढा बाहेर. हा
चावेल ते. बाहेर
एवढा छोटासा खेकडा भेटला आपल्याला. बघा केवढासा खेकडा. पिशवीतून घेऊया बाबूला हा खेकडा.
काढून घ्या. हा हातात घे, हातात घे,
हा
आता देऊ ना.
हातामध्ये घे.
बाबा बाबूला घेऊया का खेकडा चित पिशवीतून?
हम्म. पाणी सुकलं नाही, पाणी सुकलं नाही ना, त्याच्यामुळे बांधले.
यो बघा इथं होल हा मोठा आहे होल.
खेकडा चावण्याचा प्रयत्न करतोय.
काढलेले खेकडे आहेत.
म्हणजे
हम्म. ही खेकडी काढलेली आहेत,
चिखल बघू शकता,
हो आतमध्ये काढते
काढली.
काढलेली ना,
तरी पण भेटेल बाबा.
आरपार खोदले तिकडे.
इकडून येता बाबा बाहेर. सळी टाका, सळी टाका इकडून.
हा ना,
हम्म.
नाही आला.
काढलेली खेकडी. पाणी सुकलं नाही ना, त्याच्यामुळे बांधले. पाणी पूर्ण शाप होतो.
एकदम पूर्ण सुकतो काय?
अरे इथे गोल होतो.
हा, पाणी सुकलं पाहिजे ना.
हा ते तिथं पुढे
चपला इथं ठेवू काय बाबा?
हा, चपला.
परत इथे येऊ येऊ का आपण?
हा,
हातात घे, हातात. हा इथे
हे खेकडा या बाबूला घेतला असता.
थैलीत टाकताय.
ठीक का?
कुठे थैली द्या.
ठीक आहे, ठीक आहे.
थांबा आलो. पायात कपडे बिपरे घुसले ना.
नाही, कपडे नाही ते.
नाही ना,
नाही, त्याला कपडे नाही.
आहे काय तिथं बाबा?
पाणी सुकला पाहिजे,
हे पण एक बिल आहे.
पाणी सुकायला पाहिजे.
या दोन तास जाते सुकाय ना.
हम्म.
हा म्हणजे दोन तासानं आलेलं असतं आपण परत
हो. परत जाणार कुठे?
इकडंच.
घरी.
हम्म
घरी जाऊन उपयोग काय पडतो?
मुळे तरी काढूया.
मुळे काढून तिकडे जावं, तिकडे जावं लागेल वरती.
कुठे?
होल आहे,
इकडे नाही मुळे. हा
हा,
होल आहे, दोन आहेत इथे एक इथे एक.
एका मच्छीला पाणी अडवलेला काय बाबा?
तुमचं
नाही
नाही नाही इथे.
खोदलेली बिले ते.
कोरलेली बिळ ते पण नाही. नक्क्या लागतात नक्क्या.
अच्छा, असं असतं का?
हम्म. पाणी सुकला पाहिजे.
पाणी सुकलंच पाहिजे त्याला.
तिकडे जाऊया मुळे काढायला.
ते तिकडे वरती जातात, पाणी बुच आहे.
तिकडं होडी घेऊन जाऊया ते.
त्या लोकांना तिथे उद्या पटकन होतं.
आपल्याला इथं काय नाही लागत मग. तर मित्रांनो या साईडला तर काय भेटलं ना, आता इकडच्या साईडला जातो. ह्या साईड हे इकडे गाव आहे मागे नदीच्या किनारे, तर इकडे जातो आपण. इकडे बघूया काय भेटतं काय. मस्त पक्षी उडतोय बघा. आहे याच्यामध्ये बाबा.
बघूया. वहिवट नाही ना, नक्क्या लागलेल्या असतात कोल्ह्यांच्या, मग कोल्ही असते.
हां
काढलेली बिळ.
याच्यात पण नाही ना काय. जरा आपण लेट यायला पाहिजे होतं.
पाणी सुकलं पाहिजे ते.
असेल याच्यात
पकडते तिला, हुकाला पकडते.
आहे काय लगेच.
हम्म. खतलेली बिळ आहे सगळी, खोदलेली बिळ आहे सगळी.
ते खोदलेले आहेत ना इकडे?
तिकडे लाग बिळा असते ना, बिळाजवळ ते नक्या लागलेले असतात.
हा हा, नक्की ते चालतात ते.
हा, मग समजायचं तिकडं तिकडं आहे.
इकडे मुळे भेटतील का बाबा?
हे काय तुला खोले ओपन हा भेटले
हे दगड आहे. हं? नाही
मुळे आहेत ओपन केलेले इकडे सगळं.
मुळे आहेत. हे बघा मुळा.
छान दगड आणि मुळ्याचा आकार सेमच.
असं
दगडी सेमच.
दगड आहे. पायाने काढतात कसे मुळे, बाबांना येतच.
हा पाय नाही कसे काढतात टेक्निक असं.
हे बघा दगड नाही भेटला ना.
नक्क लागलेली पाहिजे.
आता असली तर ह्याच्यातच लागले आहेत.
बघूया.
मोठा खापडू आला पाहिजे बाहेर. आता परत ट्राय करूया.
नाही तर
रोज येतं तर काय भेटेल मारते.
रोज काय मिळणार इथे?
एक मुळा पण नाही लागत बाप्पा.
तर अजूनपर्यंत काय नाही भेटलं, एक बारके चिपटे भेटले. तर मित्रांनो अजूनपर्यंत काय भेटलं नाही. तर आता आम्ही परत रिटर्न चाललो आहे. पाणी मोठं आहे, खूप मोठं आहे हे, पूर्ण पाणी सुकेल, त्याच्यानंतर परत येणार. <clears throat> दुसरीकडे जातो आता, बघूया काय भेटतंय तिकडे तरी. हा का खेकडे तर पकडणार चार पाच तरी असं बघूया. तर भेटूया थोड्या वेळाने. आपली गाडी तिकडे लावली वरती, तिकडे जाऊन बघूया.